गावातील रामराव सरपंच आणि गावातील ऐंशी वर्षाची म्हातारी यांच्यामध्ये एक छोट्याशा कारणावरून वाद होत होता. रामराव सरपंचाचं म्हणणं होतं की गावातील सर्व लोक देवाला फक्त आणि फक्त दुःखामध्ये आठवण करतात. या उलट म्हातारीचं म्हणणं असं होतं की गावातील काही लोक असेही आहेत, ते देवाला सुख आणि दुःख यामध्ये आठवण करतात. आता त्या म्हातारी आणि सरपंचाने गावातील एका भिकाऱ्याची परीक्षा घ्यायची ठरवलं. त्यांना पाहायचं होतं की हा भिकारी देवाला कोणत्या प्रसंगामध्ये आठवण करतो. एके दिवशी सरपंचाने आपल्या दाराच्या समोर जेवणाने भरलेले ताट ठेवलं. तो भिकारी भीक मागण्यासाठी सरपंचाच्या घरासमोर आला. त्याने पाहिले की ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. त्या भिकाऱ्याने ते ताट उचललं आणि तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी त्या सरपंचाने आपल्या दरवाजाच्या समोर एक पैशानी भरलेली बॅग ठेवली. त्या भिकाऱ्याने ती पैशानी भरलेली बॅग पाहिली, तो बॅग घेऊन तिथून निघून गेला. तिसऱ्या दिवशी त्या सरपंचाने एका बादलीमध्ये चिखल भरला आणि चिखलानी भरलेली बादली दरवाजाच्या समोर ठेवली. त्या भिकाऱ्याने ती चिखलानी भरलेली बादली पाहिली आणि देवाला वरती पाहत तो भिकारी म्हणाला, देवा, तुला जर काही द्यायचंच असेल तर चांगलं काहीतरी दे, हा चिखल घेऊन मी काय करणार? कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की म्हातारीचं म्हणणं बरोबर होतं का सरपंचाचं? अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.